Rohini's Recipe मराठीमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण दाल बाटी केलेली आहे. ही दाल बाटी राजस्थानमध्ये आणि खानदेशमध्ये जास्त प्रमाणात बनविली जाते. दोघांची करण्याची पद्धत वेगळी वेगळी आहे, परंतु चव मात्र दोघांची सेमच आहे. तर आज मी तुम्हाला खानदेशमध्ये कशा पद्धतीने दाल बाटी बनवतात ते दाखवणार आहे. अजून थोडीशी वेगळी पद्धत वापरली, म्हणजे जेणेकरून ती दाल बाटी करायला कशी सोपी होऊ शकते आणि खुसखुशीत कशी होऊ शकते हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला कळेल की बाटी जी आहे ती खुसखुशीत कशी होते. बाटी खुसखुशीत जर झाली नाही तर दाल बाटी खाण्यामध्ये काहीसुद्धा मजा नाही. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की ही बाटी जी आहे ती कशी खुसखुशीत होते. तर त्याआधी काय तुम्हाला करायचं आहे, Rohini's Recipe marathi या माझ्या यूट्यूब चॅनलवरची रेसिपी आज तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, रेसिपीला लाईक करायचं आहे आणि रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करायचं आहे. प्रत्येक वेळेस व्हिडिओ बघताना सबस्क्राईब करायचं नाही आहे. तर आता इथे मी या बाउलमध्ये 1 कप मुगाची डाळ घेतली आणि पाव कप तुरीची डाळ घेतली आहे. आता जर तुम्हाला तुरीच्या डाळीने ॲसिडिटी होत नसेल तर तुम्ही इथे तुरीची डाळ 1 कप आणि पाव कप मुगाची डाळ असंही प्रमाण घेऊ शकता. आता ही डाळ 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये डाळ पूर्ण बुडेल एवढं पाणी घालून 2 तास झाकून ठेवायचं आहे. आता या बाउलमध्ये मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि पाव कप मक्याचं पीठ घेतलं आहे. चवीनुसार मीठ घातलं आहे आणि आता अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि पाव टीस्पून मी इथे बेकिंग सोडा घातला आहे. 3 टीस्पून मी तूप घातले. तूप नसेल तर तुम्ही तेलसुद्धा घातलं तरी चालेल. आता हे छान असं मिक्स करायचं आहे, हाताने असं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे तूप जे आहे ते सगळं पिठाला असं छान लागलं गेलं पाहिजे. हे पहा, पिठाचा असा छान मुटका झाला पाहिजे, इतकं छान हे पीठ चोळून घ्यायचं आहे. आता 1 टीस्पून मी ओवा घेतला आहे. ओवा असा हातावर चोळून घ्यायचा आहे आणि तो त्या पिठामध्ये घालायचा आहे. आणि हा गूळ आहे, लिंबा एवढा गूळ आहे, तो थोडासा पातळ झाला आहे म्हणून मी हाताने असा चुरून तो पिठामध्ये घातला आहे. आणि आता चवीनुसार मीठ घालून इथे मी 2 चमचे दही घातलेलं आहे. दही घालून हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. दही सगळं असं पिठाला चोळून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं करून पाणी याच्यामध्ये घालायचं आहे आणि पोळीच्या पिठापेक्षा थोडंसं घट्ट हे पीठ मळायचं आहे. अगदी सैलसर मळायचं नाही आहे, थोडंसं किंचित घट्ट हे पीठ आपण मळायचं आहे. आता हे पीठ आपलं छान पिठाचा गोळा मळून झालेला आहे. हे आता आपल्याला एक 15 मिनटं झाकून ठेवायचं आहे.
15 मिनिटांनी झाकण काढून घ्यायचं आहे आणि आपण चपाती करण्यासाठी जेवढा पिठाचा गोळा घेतो तसे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. हे पहा, हे असे छान गोळे तयार करून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला याची आता चपाती लाटून घ्यायची आहे. आता हे गोळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे जसे हवे तसे करून घेऊ शकता, पण शक्यतो चपाती लाटतो तेवढाच गोळा घ्या. आता हा गोळा पोळपाटावर आपल्याला लाटून घ्यायचा आहे. जर तुम्हाला याला खाली तेल लावायचं असेल, तूप लावायचं असेल तर लावू शकता किंवा थोडंसं पीठ टाकून पण तुम्ही ही पोळी लाटू शकता. आता हे मी काहीच न लावता छान लाटून घेतलंय तरी लाटलं गेलं. आता ह्याच्या कडा थोड्या अस्ताव्यस्त वाटतायत म्हणून अगदी पुरी कशी कट करतो तसं हे आपण त्याच्यावरती मी प्लेट ठेवून कट करून घेतलंय पुरीसारखं. हे पहा, म्हणजे त्याच्या कडासुद्धा अगदी छान दिसतात. आता ही प्लेट आपण उचलून घ्यायची आणि त्याचा असा रोल तयार करायचा आहे. हे पहा, हा असा रोल तयार करायचा आहे. आता हा रोल जो आहे तो एका प्लेटमध्ये मी काढून घेते. त्याआधी प्लेटला थोडंसं असं तेल लावून घ्यायचं आहे. तेल किंवा तूप लावलं तरी चालेल. आता हा रोल मी या प्लेटमध्ये ठेवते. अशाच पद्धतीने आपण हे सगळे रोल तयार करून घेतलेले आहेत. आता ही डाळ आपण 2 तास ठेवलेली होती, ती मी आता एका पातेल्यामध्ये काढून घेते. त्याच्यातलं पाणी काढून घेतले आणि आता ती डाळ मी पातेल्यात काढून पुन्हा त्याच्यामध्ये पाणी घातले आणि एक मोठा टोमॅटो मी चिरून त्याच्यामध्ये घातलेला आहे. आणि आता याच्यामध्ये मी अर्धा टीस्पून हळद घालते आणि ही डाळ मी आता कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. तर हे कुकरच्या प्लेट आपण कुकरमध्ये ठेवलेली आहे, थोडंसं एक ग्लास पाणी घालून त्याच्यामध्ये मी हे डाळ ठेवली शिजायला. आणि जे आपण रोल तयार करून घेतले ते सुद्धा मी कुकरमध्येच शिजवून घेणार आहे. तुम्हाला कुकरमध्ये जर नसेल करायचं तर तुम्ही आपण वड्या ज्या पद्धतीने उकडवून घेतो किंवा मोदक ज्या पद्धतीने उकडवून घेतो त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही हे रोल उकडवून घेऊ शकता आणि डाळ वेगळी शिजवू शकता. पण मी दोन्ही एकत्रच ठेवले म्हणजे दोन्ही एकाच वेळेस होऊन जाईल. आणि कुकरच्या 3 शिट्या करायच्यात. आता कुकरच्या 3 शिट्या झाल्यानंतर कुकर थंड झाला आहे. आता त्यातलं मी हे प्लेट काढून घेते आहे. प्लेट आता मी काढून घेतली आहे आणि हे रोल आता आपल्याला छानपैकी कट करून घ्यायचे आहेत. हे पहा, एवढ्या जाडीचे आपल्याला हे रोल कट करायचे आहेत. खूप पातळ करायचे नाहीत आणि खूप जाडे करायचे नाहीत, असे मध्यम आकाराचे हे रोल आपण कट करून घ्यायचे आहेत. हे रोल आपले सगळे कट करून झालेले आहेत. हे पहा कसे छान दिसत आहेत. आता कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल छान गरम झाल्यानंतर ते कट केलेले जे आहे ते पीस आपण या तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. अगदी गुलाबी रंगावर खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. गॅस मोठा करायचा नाही आहे, नाहीतर ते करपू शकतात. मीडियम गॅसवरती खरपूस छानपैकी तळून घ्यायचे म्हणजे छान खुसखुशीत होतात. हे पहा, हे सगळे आपले तळून झालेले आहेत आणि एकदम खुसखुशीत झालेत, कलर पण छान आला आहे. आता जी शिजलेली डाळ होती ती कुकरमधनं काढून घेतली आहे मी. ती आता डाळ आपण अशी हटवून घ्यायची आहे आणि डाळीला फोडणी करायची आहे. त्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये मी तेल घातले. तेल गरम झाल्यानंतर 1 टीस्पून मी मोहरी घातली आहे, 1 टीस्पून जिरं घातलेलं आहे, 10-12 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या मी मध्ये चिरून घेतलेल्या आहेत अशा उभ्या, त्या घातल्यात. आणि आता तेलामध्ये छान परतून झाल्यानंतर मग हे डाळ त्याच्यामध्ये टाकायचे, म्हणजे मस्त अशी कडकडीत फोडणी बसते डाळीला. आणि त्याच पातेल्यात अर्धा ग्लास पाणी घालून ते पाणी मी ह्या डाळीमध्ये घातलं आहे, कारण ही डाळ आपल्याला खूप जास्त घट्टही करायची नाही आणि खूप जास्त पातळही करायची नाही. आणि 1 टीस्पून मी आता गरम मसाला घातला आहे आणि लिंबा एवढ्या चिंचेचा गोळ्याचा चिंचेचा कोळ काढून घेतला आहे, तो कोळ घातला आहे चिंचेचा आणि थोडासा गूळ घातला आहे, अगदी लिंबा एवढाच गूळ घालायचा आहे. आणि अर्धा टीस्पून हळद घालायची आहे, अर्धा टीस्पून मी लाल मिरची पावडर घातली आहे. तुम्हाला डाळ तिखट हवी असेल तर तुम्ही लाल मिरची पावडर अजून घालू शकता. आता हे चमच्याने छान असं मी हलवून घेतलं आहे आणि डाळीला खूप छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. डाळीला उकळी आल्यानंतर मी त्याच्यामध्ये 1 टीस्पून कसुरी मेथी घातली आहे. कसुरी मेथीमुळे या डाळीची चव फार छान लागते. आता ही डाळ आपली छान उकळली आहे, ते मी आता एका बाउलमध्ये काढून घेते. हे आता आपण दाल बाटी कशी सर्व करायची ते मी तुम्हाला दाखवते. आता वाटीमध्ये आपण डाळ काढून घेतलेली आहे, इथे भात घेतला आहे आणि बाटीसुद्धा आपण तळून घेतलेल्या आहेत, त्या प्लेटमध्ये काढून घेतल्यात. आता ही डाळ आपण भातावर बरोबरसुद्धा अशी भातावर टाकून पण खाऊ शकतो आणि ही बाटी अशी कुस्करायची आहे आणि त्या डाळीबरोबर खायची आहे, किंवा ही बाटी अशा सगळ्या कुस्करून तुम्ही वाटीमध्ये टाकून ठेवायच्यात 1-2 मिनटं, त्या अजून जास्त सॉफ्ट होतात. मग तुम्ही चमच्याने पण असं छानपैकी खाऊ शकता. तर ही अशी डाळीमध्ये बुडवून घ्यायची आहे बाटी आणि मस्तपैकी दाल बाटीचा स्वाद घ्यायचा आहे. तर तुम्हाला जर माझी आजची दाल बाटीची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा आणि रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसह.